उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले स्वातंत्र्य संग्रामात लढा देणारे अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांचे पुतळे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जनतेसाठी खुले केले आहेत. शहरातील ढेकू रोडवर अमळनेरच्या इतिहासाचे क्रांतिपर्व म्हणून या क्रांतिकारक पाटील दाम्पत्याचे स्मारक उभारण्यात आले आहे. मात्र उद्घाटन करण्यासाठी पुतळे झाकून ठेवण्यात आले होते. एक प्रकारे हा त्यांचा अवमान होत असल्याने अखेर काँग्रेसचे संदीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली स्मारक ठिकाणी असलेल्या प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून झाकलेले पुतळे खुले करण्यात आले. पुतळे धुवून त्यांना पुष्पहार अर्पण करून डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका काँग्रेसचे अध्यक्ष B K Suryavanshi, Bansilal Bhagwat, advocate Ashok Baviskar, D K Patil यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान अमळनेर तालुक्याचा स्वाभिमान असलेल्या थोर क्रांतिकारकांचे पुतळे धूळखात पडलेले आणि कपड्यात झाकून ठेवलेले जनतेला सहन होत नव्हते, म्हणून हे स्मारक खुले करण्यात आल्याचे संदीप घोरपडे यांनी सांगितले आहे.
अंगावर गोंडपाट टाकून ठेवलं, ते गोंडपाट आम्हाला मान्य नाही. या विचारांची प्रेरणा गावागावातल्या तरुणांना, गावागावातल्या नागरिकांना, नव्या पिढीला व्हायला पाहिजे. हे सगळं कुलूप बंद करून ठेवलं. मला वाटतं याच्यावर आपल्याला प्रहार करावा लागेल आणि म्हणून पहिला प्रहार कुलपावर, दुसरा प्रहार त्यांच्या आजूबाजूला गुंडाळलेल्या गोंट्यावर, आणि तो सर्व आम्ही जनतेपर्यंत आमचे लीलाताई, आमचे उत्तमराव पा-, पाठवण्यासाठी करणार आहोत. मी आता या क्षणाला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या कुलपावर घाव घालतो. घालू का? चल, आण रे.
नाना कुठे येत आता? बर या. हा, मग तिथून आम्ही तुम्हाला बोलवू, उशीर केला, तुम्ही या लवकर. चपला आता खाल्ल्या.
उत्तमराव पाटील
अमर रहे. जुता चपला आता खाल्ल्या.
आता ज्या किंवा शासनाने याचं लोकार्पण केलं नाही म्हणून आम्ही सर्व सामान्य नागरिकांनी लीलाताईंच्या या स्मारकाचं लोकार्पण केलेलं आहे आणि या लोकार्पणाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत लीलाताईंचे, उत्तमरावांचे विचार पोहोचवणार आहोत आणि जनतेला देखील आवाहन करतो की या स्मारकावर लीलाताईंना माल्यार्पण करा, पुष्पवृष्टी करा, दोन हस्तक जोडून नतमस्तक व्हा आणि त्यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवा. आता आम्हाला सांगितलं यांनी की मंत्र्याला बोलवा. नाही नाही, यांच्या स्मारकाचं लोकार्पण करण्यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पात्र नाहीत, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पात्र नाहीत, या महाराष्ट्रातले संपर्क मंत्री, पालकमंत्री पात्र नाहीत आणि म्हणून आम्ही स्वतःला पात्र समजतो. आम्ही साने गुरुजींचे धडपडणारी मुलं आहोत आणि म्हणून आम्ही या लोकार्पणासाठी आम्ही स्वतःला पात्र समजतो. आम्ही हे लोकार्पण जनतेप्रती खुलं केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जिंदाबाद.
दरम्यान क्रांतीपर्व स्मारकाचे काम अपूर्णावस्थेत असताना ज्यांनी या स्मारकाच्या कामात सुरुवातीपासून कवडीचाही सहभाग घेतला नाही, कोणतेही योगदान दिले नाही, अशा काही संधीसाधू लोकांनी अनधिकृतपणे प्रवेश करत स्मारकाचे उद्घाटन करून बालिशपणा केल्याचा आरोप माजी नगरसेवक श्याम पाटील यांनी केला आहे. सोमवारी सायंकाळी श्याम पाटील यांनी त्यांच्या फोर्ट कार्यालयात याबाबत पत्रकार परिषद घेत स्मारकाबाबत माहिती दिली. यावेळी प्राचार्य लीलाधर पाटील, प्राध्यापक डॉक्टर विलास पाटील, दर्पण पाटील, अक्षय चव्हाण उपस्थित होते. श्याम पाटील यांनी पुढे सांगितले की स्मारकस्थळी काही कामे अपूर्ण आहेत, तसेच येथे स्मारकाचे डिजिटलायझेशन केले जाणार आहे. क्यू आर कोडच्या माध्यमातून भेट देणाऱ्या व्यक्तीला अमळनेरच्या स्वातंत्र्य संग्रामातील इतिहास कळावा हा त्यामागचा उद्देश आहे. तसेच क्रांतीवीर डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील लिखित क्रांतीपर्व हा ग्रंथ दुर्मिळ होत असून त्यांचे पुनर्प्रकाशन करण्याचा मानस आहे, जेणेकरून उद्घाटनाच्या वेळी ते सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होईल. इतकेच नव्हे तर क्रांतीपर्व स्मारकाचे उद्घाटन त्यांच्या तोलामोलाचे व्हावे यासाठी राज्य शासनातील मंत्र्यांच्या तारखा घेण्याचे काम सुरू होतं. मात्र असे असताना ज्यांच्याकडे करण्यासारखे काहीही उरलेले नाही त्यांनी दुसऱ्याने केलेल्या कार्याचे श्रेय लाटण्याचा प्रकार केला आहे. संबंधित स्मारकाबाबत नगर परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार न करता थेट उद्घाटन करण्याचे नाटक करणे याचा आपण निषेध व्यक्त करतो, असेही श्याम पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तर प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी देखील सदर प्रकार निंदनीय असल्याचे सांगत मराठा सेवा संघ यांचा निषेध करतो अशा भावना व्यक्त केल्या. तर प्राध्यापक डॉक्टर विलास पाटील यांनी देखील सदर प्रकार वेदनादायक असल्याचे म्हटले. दरम्यान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी क्रांतीपर्वाचे उद्घाटन केल्यानंतर मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा सदर पुतळे झाकले आहेत. सदर स्मारकाचे काम अपूर्ण अवस्थेत असून त्याचे सर्व हक्क ठेकेदाराकडे आहेत. अजून ते नगर परिषदेकडे हस्तांतरित झालेले नाहीत. त्यामुळे पुतळे पुन्हा उघडलेले जातात की जैसे थे ठेवले जातात याकडे लक्ष लागले आहे.
आज काही लोकांनी अमळनेर शहरामध्ये उभं अमळनेर शहरामध्ये प्रभाग क्रमांक सात ढेकू रोड या परिसरात उभे राहत असलेल्या क्रांती स्मारक येथे जाऊन त्या क्रांती स्मारकाचं कुलूप तोडलं आणि तिथे झाकलेले असलेले लीलाताई पाटील आणि उत्तमराव पाटील यांचे पुतळे त्या कागदा त्या कागदांनी त्यांना आपण झाकलेलं होतं, ज्या बॅनर्सने आपण त्यांना रॅप केलं होतं, रॅप केलेले बॅनर्स काढून टाकले आणि एक पंचवीस पंचवीस रुपयाचे हार तिथे टाकले आणि आम्ही फार क्रांतिकारकांच्या प्रेमात आहोत किंवा आम्हाला फार क्रांतिकारकांच्या विषयी आदर आहे असं दाखवण्याचा बालिशपणा केलेला आहे. प्रथमतः मी अमळनेर तालुक्यातील सर्व पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांनी ज्यांनी या स्मारकाच्या निर्मितीसाठी प्रयत्न केले, मेहनत केलेली आहे, योगदान दिलेले आहे, त्या सगळ्यांच्या वतीने निषेध करतो. कारण ज्या थाटामाटात या क्रांती स्मारकाचं भूमिपूजन दोन वर्षापूर्वी आपण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्या क्रांतिकारकांच्या वंशजांच्या हातून त्या ठिकाणी केलं होतं, त्याच थाटामाटात त्याचं लोकार्पण देखील झालं पाहिजे आणि तमाम अमळनेरकरांच्या साक्षीने क्रांतिकारकांच्या वंशजांच्या उपस्थितीत ते झालं पाहिजे अशी आपली सगळ्यांची भावना होती. परंतु आज काही विकृत लोक तिथे आले आणि त्यांनी कुलूप तोडून त्याचं उद्घाटन आम्ही केलं बुवा असं जाहीर केलं असं मला ऐकण्यात आलेलं आहे. परंतु त्या फोटोमध्ये काही लोक दिसत आहेत, माझ्या मते त्यांचा दुसऱ्याच्या आयत्या बिडावरती नागोबा होण्याची त्यांची परंपराच असल्याचं मला जाणून येतंय. कारण अमळनेर तालुक्याचे माजी आणि शहरातील तमाम नागरिकांच्या टॅक्सच्या पैशातून उभं राहिलेलं नाट्यगृह याच्यावरती देखील काही लोक आयत्या विड्यावरती नागोबा झालेले आहेत आणि त्याच प्रकारे ते क्रांतीपर्व स्मारकावरती सुद्धा आयत्या बिड्यावरती नागोबा होण्याचा प्रयत्न करतायत का, हा प्रश्न मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी विचारू इच्छितो त्यांना. आणि जर तुम्हाला लोकार्पण करायचंच होतं मग तुम्ही अमळनेर नगरपालिकेकडे मागणी केली होती का, किंवा ज्या त्या स्मारकासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत त्यांना कधी तुम्ही भेट घेतली का, त्यांना विचारलं का त्याच्या अडचणी काय आहेत किंवा त्यांचं काही सहकार्य मागितलं का? आणि जर तुम्हाला लोकार्पण करायचंच होतं आणि तुमची जर पैसे खर्च करण्याची दानत नसेल तर आमच्यासारख्याला सांगा, आम्ही पाच पन्नास रुपये लाख रुपये तुम्हाला दिले असते आणि थाटामाटात तो कार्यक्रम घडवून आणण्यासाठी तुम्हाला मदत केली असती, तुम्हाला आमचं सुद्धा थोडंफार योगदान त्या ठिकाणी दिलं असतं. परंतु पंचवीस पंचवीस रुपयाचे हार घेऊन यायचे, कुलूप तोडायचं, स्टंट करायचं काहीतरी आणि आम्ही फारच क्रांतिकारकांच्या आदरात तिथे मैदानात उतरले बुवा असं काहीतरी दाखवायचं, हे काही योग्य नाहीये. असे अनेक ठिकाणी स्मारकांचे कामं चालू असतात, विकास कामं चालू असतात. प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने काही सामान्य कार्यकर्ते, नागरिक, समाजसेवक जाऊन कुलूप तोडतात आणि उद्घाटन करतात असं काही माझ्या कुठे माहितीमध्ये नाहीये. ज्यांनी कुणी केलं असेल त्यांचा मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने अमळनेरकरांच्या वतीने निषेध करतो आणि आपण देखील त्यांना या सगळ्या गोष्टीचा जाब विचारावा अशी आपल्याकडून माफक अपेक्षा करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अमळनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या निमित्ताने डॉक्टर आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. यावेळी आमदार अनिल पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, डीवायएसपी विनायकराव कोते, पोलीस निरीक्षक बारबोले, माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव यांच्यासह समाजबांधव आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली. तसेच बाबासाहेब आंबेडकर चौक सुशोभित देखील करण्यात आला होता. सायंकाळी मिरवणुकांचेही आयोजन करत भीम जन्मोत्सवाचा जल्लोष केला जाणार आहे. अमळनेर शहरातील मराठी वाङ्मय मंडळ जी एस हायस्कूल आणि डी आर कन्या शाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मराठी वाङ्मय मंडळातील संचालक, जी एस हायस्कूल आणि कन्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी अभिवादन केले.
जय हिंद व्यायामशाळा आणि राजे शिवाजी मित्रमंडळातर्फे आयोजित कुस्ती स्पर्धेत धुळ्याच्या रितिक राजपूतने पाचोऱ्याच्या विपुल जावडेकरला पराभूत करून मानाची गदा आणि अकरा हजार रुपयांचे बक्षीस मिळवले. एकूण बावीस ठेक्याच्या कुस्त्या झाल्या. शिरूर नाका भागातील छत्रपती शिवाजीनगर भागात तेरा एप्रिल रोजी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते रितिक राजपूत आणि विपुल जावडेकर यांची जोड लावण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डीवायएसपी विनायक कोते, परिवीक्षाधीन डीवायएसपी केदार बारबोले, मंगळग्रह सेवा संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, धुळ्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, विनोद भैया पाटील, builder Prashant Nikam, doctor Sandeep Joshi, doctor Bhushan Patil, Chetan Sonar, Chetan Rajput, Sanjay Patil, Kiran Patil, Vivek Ahirrao, Bharat Pawar यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेवक प्रताप शिंपी, सूरज शिंपी, पवन शिंपी, जीवन पवार, अमोल चौधरी, सागर शिंपी यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धांमध्ये जळगाव, धुळे, एरंडोल, पाचोरा, चाळीसगाव आदी ठिकाणाहून पैलवान आले होते. सूत्रसंचालन प्रवीण पाटील आणि अरुण पाटील यांनी केले. पंच म्हणून रावसाहेब पैलवान, विठ्ठल पैलवान, विनोद पैलवान, संजय पैलवान आदींनी काम पाहिले. स्पर्धेसाठी मंगळग्रह मंदिराचे सहकार्य लाभले. साक्री येथील गिरणा पाटचारीवरती अतिक्रमण काढण्याचे आदेश असतानाही उच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून गिरणा पाटबंधारे विभागाच्या जागी जेसीबी मशीनने चारी खोदणाऱ्यावर जलसंपदा विभागाने गुन्हा दाखल करून जेसीबी मशीन जप्त केले आहे. याबाबत नुकतीच उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी गावातील शेतकऱ्यांची व अधिकाऱ्यांची बैठक बोलावून सामंजस्याने रस्ता द्या, अन्यथा प्रशासन कठोर भूमिका घेईल अशा सक्त सूचना दिल्या होत्या. यावेळी दोन्ही गटांनी संमती दर्शवून होकार दिल्याने बुधवारी प्रत्यक्ष पाहणी करून रस्त्याची आखणी देखील करण्यात येणार होती. एकशे तीस फुटाचे अतिक्रमण काढण्याऐवजी शेतकऱ्यांनी चाळीस फूट रुंदीचा रस्ता मोकळा करण्याची सवलत देखील प्रशासनाने दिली होती. परंतु तेरा रोजी दुपारी एक वाजता गिरणा पाटबंधारे पाटचारीच्या जागी साक्रीच्या नियोजित रस्त्याच्या जागी जेसीबी मशीनने चारी खोदकाम सुरू असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावर यांना मिळताच त्यांनी निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचे कार्यकारी अभियंता मुकुंद चौधरी यांना कळवून संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. मुकुंद चौधरी यांनी उपकार्यकारी अधिकारी जितेंद्र याज्ञिक यांना पोलीस घेऊन घटनास्थळी जायला सांगितले. तेव्हा पावणे तीन वाजण्याच्या सुमारास जेसीबी मशीनच्या साहाय्याने गिरणा पाटबंधारेच्या जागेवरती चारी खोदकाम सुरू होते. जेसीबी चालकाने मनोहर उत्तमराव पाटील राहणार साक्री यांच्या सांगण्यावरून ही चारी खोदल्याचे सांगितले. चालकाने आपले व मालकाचे नाव सांगितले नाही. जितेंद्र याज्ञिक यांनी काम थांबवून जेसीबी मशीन मारवड पोलीस स्टेशनला जमा केले. उच्च न्यायालयाच्या याचिका क्रमांक पंचवीस पस्तीस मधील आदेशाचे उल्लंघन केले म्हणून मनोहर उत्तमराव पाटील यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, तीनशे सव्वीस ई प्रमाणे शासकीय कामात अडथळा आणणे, अतिक्रमण करणे, शासकीय जागेवरती कपटीपणाने कब्जा करणे या भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, तीनशे सव्वीस ई कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संजय पाटील करीत आहेत. अतिक्रमणधारकांनी या ठिकाणी चारी असल्याचे भासवण्याचा प्रयत्न केला. जेसीबी विरुद्ध महसूलच्या गौण खनिज नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. अग्निशमन दल दिनाच्या दिवशीच तालुक्यात चार ठिकाणी एका पाठोपाठ आग लागल्याने कर्मचाऱ्यांच्या कसबला कस लागला होता. शर्थीचे प्रयत्न करून अग्निशमन दलाने वेळीच आग विझवल्याने पुढील अनर्थ टळले आहेत. तालुक्यातील धार रस्त्यावरील भटू भिका पाटील यांच्या शेतात चौदा रोजी दुपारी एक वाजता आग लागली. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना माहिती मिळताच त्यांनी अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी यांना ताबडतोब बंब पाठवण्याचे आदेश दिले. अग्निशमन दलाचा बंब पोहोचताच चारही बाजूने आग नियंत्रणात आणून गहू वाचवण्यात यश मिळाले. ही आग विझवली जात नाही तोच शहरातील केशवनगर भागात आग लागली. पालिकेचा दुसरा बंब पाठवण्यात आला. केशवनगरमध्ये झाडांना आग लागली होती. लागूनच घरे होती आणि हवेमुळे आग पसरण्याची शक्यता होती. दलाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने ही आग विझवली. तेथून परत येत नाही तोपर्यंत पावणे तीन वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील दहिवद येथे विलास बिरारी यांच्या शेतात आग लागली. गाड्या भरून धावपळ करत अग्निशमन दल पोहोचले आणि वेळीच आग आटोक्यात आणून शेतकऱ्याचा मका वाचवला. ही आग विझवली जात असताना तोपर्यंतच तालुक्यातील रणाईचे येथे शेतात आग लागल्याने खळ्यातील झाडे, चारा आदी साहित्य जळाले. अग्निशमन अधिकारी गणेश गोसावी, दिनेश बिराडे, फारुख शेख, जाफर पठाण, आनंदा झिंबल, मच्छिंद्र चौधरी, आकाश बाविस्कर यांनी चारही ठिकाणी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले.